आता आपण बघणार आहोत INTAVITA-NH, जे एक मेन इंटास कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर हे एक लिक्विड फीड सप्लिमेंट आहे विटॅमिनसोबत. तर ह्याचा वापर व ह्याचा डोस आपण पाहणार आहोत. हे तुम्हाला कोणत्या मेडिकल शॉपवरती भेटेल व याची प्राईस काय राहणार आहे व कोणत्या कोणत्या पॅकिंगमध्ये तुम्हाला हे भेटून जाईल, तर याचा आपण आज इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर हे INTAVITA-NH liquid आहे, जे एक लिक्विड फीड सप्लिमेंट आहे. तुम्ही MULTISTAR-H ऐकलं असेल, व्हायटम एच ऐकलं असेल, त्याच रेंजमधलं, त्याच कॅटेगरीमधलं एक प्रोडक्ट आहे. तर INTAVITA-NHचा वापर प्रामुख्याने एखादं गाई किंवा म्हैस किंवा कोणतंही जनावर दूध वाढीसाठी किंवा एखादे मस्टॅडिटी झाले असेल, मस्टडी झाली असेल, एखाद्या सडामधून दूध कमी येत असेल किंवा दूध येत नसेल किंवा दूध बंद झालं असेल यायचं, तर ते दूध ठीक करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. किंवा वेळच्या अगोदर 1-2 महिना अगोदर ह्याचा डोस तुम्ही चालू केला तर ती विकायच्या अगोदर पण ह्याचा वापर केला जातो. ह्याचा वापर प्रामुख्याने कासवाढीसाठी केला जातो, दूधवाढीसाठी केला जातो. एखादी गाई खात नसेल तर त्यासाठी पण ह्याचा वापर केला जातो. तर ह्याचं पॅकिंग प्रामुख्याने 250 mlमध्ये पण भेटतं, 100 mlमध्ये पण भेटतं, अर्धा लिटरमध्ये पण भेटतं, 1 लिटरमध्ये पण भेटतं. तर याचा डोसच्या विषयी बोलायचं झालं तर याचा डोस तुम्ही सकाळ संध्याकाळ 10 ml daily तुम्ही मोठ्या जनावरमध्ये देऊ शकता आणि नंतर लहान शेळीमध्ये, मेंढीमध्ये 5 ml तुम्ही दिवसाला देऊ शकता एक टाईम. तर याचा डोस 5 mlच्या आसपास तुम्ही जास्त दिला तरी बी काय अडचण नाही. ज्या ठिकाणी 10 ml सांगितलं त्या ठिकाणी तुम्ही 15 ml दिला तरी तुम्हाला रिझल्ट छान असा भेटेल. व हे तुम्हाला INTAVITA-NH सर्व प्रकारच्या मेडिकल शॉपवरती इझिली भेटून जाईल. याची किंमत 250 mlची 475 रुपयाची किंमत आहे व याचा रिझल्टही तुम्हाला छान पाहायला भेटेल. आणि इन केस मस्टडीमध्ये तुम्हाला याचा रिझल्ट, सुपर रिझल्ट तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला भेटून मिळेल. कारण की INTAVITA-NH आहे, ह्याच्यामध्ये high of vitamin A D3 दिलेला आहे, जे जास्त करून आपण इंजेक्शन वेटेड वापरतो, INTAVITA-NH injection वापरतो मस्टडीमध्ये वगैरे. तर हे सर्व कंटेंट तुम्हाला ह्या बॉटलमध्ये भेटून जाईल. त्याचा वापर तुम्हाला एखादं सड बंद झालेलं असेल किंवा खात नसेल जनावर किंवा पूर्ण बॉडी डेव्हलपमेंटसाठी याचा वापर केला जातो. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता विटॅमिन A D H आहे. ह्याच्यामध्ये एचं ए प्रमाण 12,000 IUमध्ये आहे, डीमध्ये पण 6,000 IUमध्ये आहे आणि विटॅमिन ई पण आहे 48 mcgमध्ये. तर ह्याच्यामुळे आणि निकोटामाइड असल्यामुळे स्ट्रेस कमी करतं, जनावर स्ट्रेसमध्ये जात नाही, खायचं बंद करत नाही, डोस जास्त झाला तरी पण त्यासाठी पण त्यांनी निकोटामाइड 3 mgमध्ये दिलेलं आहे. तर हे तुम्हाला सर्व प्रकारच्या मेडिकल शॉपवरती भेटेल. तर याचा वापर तुम्ही नक्की करा व तुम्ही ह्याला रिझल्ट भेटेल. तर व्हिडिओवर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.